Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
भाळवणीतील बिबट्या विट्यात दाखल. साडेतीन वर्षाचा नर बिबट्या आढळल्याने उडाली खळबळ. प्रवेश सुरू. Doctor D Y Patil public school Vita, C B S E play group, nursery, L K G, U K G, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून I I T, J E E, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmark jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
भाळवणी तालुका खानापूर येथील घोलमाळा रोडला असणाऱ्या शुभम धनवडे यांच्या विहिरीजवळ मृत अवस्थेतील बिबट्या आढळून आला. येथील शेतकरी संभाजी धनवडे हे विहिरीवरील मोटर चालू करण्यासाठी आले असता त्यांना बिबट्या दिसून आला. घाबरलेल्या अवस्थेत त्यांनी ग्रामस्थांना बोलवले. ग्रामस्थांनी खात्री केल्यानंतर हा बिबट्या मृत असल्याचे निदर्शनास आले. याबाबत वन विभागाला कळवण्यात आले आहे. त्यानंतर भाळवणी येथे मृत अवस्थेत सापडलेला बिबट्या विट्यामध्ये आणण्यात आला असून शवविच्छेदन केल्यानंतरच बिबट्याचा कशाने मृत्यू झाला याचा उलगडा होईल, असे वन विभाग अधिकारी फिरोज शिकलगार यांनी सांगितले. बिबट्याच्या अंगावर दोन तीन ठिकाणी जखमा असल्याचे यावेळी निदर्शनास आले. साडेतीन वर्षे पूर्ण वाढ झालेला हा नर बिबट्या आहे. आकारमानाने खूप मोठा असणारा हा बिबट्या पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली आहे.
आज भाळवणी ते गोळमाळा येथे एक मयत बिबट्या मेल्याची खबर मिळाल्यावर आम्ही इथं आलो आहे. इथलं सगळं परिस्थिती बघून बिबट्याचे मोजमाप घेऊन आता पुढील कारवाईसाठी पोस्टमॉर्टम हे कारवाईसाठी आम्ही घेऊन विटाला.
किती वजनाचा अंदाज वगैरे काय तरी?
साधारण तीन ते साडेतीन वर्ष वयाचा बिबट्या येतो आणि नर बिबट्या.
नर नर
त्याचा आता हां पोस्टमार्टम करून पुढे कारवाई पुढील तपास आम्ही करू.
पोस्टमार्टम करून.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.